हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये, ज्याचं की नाव आहे Rasika vlog. आणि आजची जी व्लॉगची सुरुवात आहे ती मी करत आहे देवपूजेपासून. तर आज आहे मंगळवार आणि आज आमचा स हा दिवस खूप स्पेशल असतो. आणि माझाही पहिले उपवास असायचा, आता नाही आहे, बट माझे हसबंड पकडतात आणि आम्ही सगळा हा दिवस खूप मानतो. तर माझी देवपूजा वगैरे करून झालेली आहे, कारण मला ते शूट घेता येत नाही आहे की ट्रायपॉड माझा नाही आहे इथे. जेव्हा ट्रायपॉड येईल तर तुम्हाला मी व्यवस्थित दाखवेन देवपूजा वगैरे. सो हे आहे आमचं देवारा, देवाचं मंदिर, आणि वरती आहे हे कलश आमचं कुलदेवतेचं. सो फायनली अशी माझी व्यवस्थित देवपूजा झालेली आहे. तर आजच्या दिवसाची सकाळचा जो शूट होता तो मी काही घेतला नाही, संध्याकाळचाच घेतला आहे. आणि आजचा मेनू आहे मटर पनीर आहे आणि हे आळूच्या वड्या, सॉरी कोथिंबीरच्या वड्या बनवते मी, आणि डाळ भात, भाजी, चपाती हे सर्व काही आज बनवणार आहे. तर आज मंगळवारी उपवास असतो, त्याच्यामुळे पूर्ण जेवण पूर्ण जेवण असं डेली पण असतं, बट मंगळवारच्या दिवशी जरा स्पेशल असा मेनू असतो. सो म्हणजे बाकीच्या दिवशी काय एवढं मी आवडीने नाही बनवत, पण आजच्या दिवशी किती जरी असलं तरी माझं चालूच असतं. जोपर्यंत टाईम बाकी आहे जेवायला तोपर्यंत मी काही ना काहीतरी बनवतच असते. आणि सगळं ते मी पूर्ण जेवण जे आहे प्रसाद म्हणून देवाला नैवेद्य म्हणून पहिला ठेवते, कारण हप्त्यातून एकच दिवस असा येतो की जो व्यवस्थित आपण देवाला नैवेद्य ठेवतो. बाकीच्या दिवशी तरी बनतो, पण ते कधी नॉनव्हेज असतं, कधी व्हेज असतं, कधी म्हणजे नॉर्मल जेवण असतं. सो आजच्या दिवशी स्पेशली बाप्पासाठी असतो. सो पूर्णपणे मी आजचं जेवण तुम्हाला व्हिडिओ दाखवते आज. सो व्हिडिओ माझा कंटिन्यू करा.
आणि नाश्त्यासाठी आमच्यासाठी भजीपाव आणला होता. सो मी थांबले होते वृद्धीसाठी, ते माझे सासरे घेऊन आले होते वडापाव भजीपाव. तर वृद्धीला खूपच जास्त लेट झाला, सव्वा नऊ साडेनऊ वाजले तिला यायला. सो मी नऊ वाजताच खाऊन घेतलं, म्हणजे जेवण माझं झालं होतं बऱ्यापैकी. तर जेवल्यानंतर पुन्हा लेट होऊन जाईल जेवणाला जर नाश्ता उशिरा केला तर, म्हणून मी खाऊन घेतला आधीच ती येईपर्यंत. आणि माझे मा पाठीमागचे जर व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा, आणि भरपूर जणांनी बघितले, खूप छान छान कमेंट केलेत. सो त्यांच्यासाठी thank you so much. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत, ते मस्त कमेंट करतात, व्हिडिओ पण पाहतात. सो मला ॲव्हरेजवरून समजतं, व्ह्यूजवरून कळतं की म्हणजे माझे जे आहे चाहते किती जण माझे व्हिडिओज बघतात वगैरे. सो आजचं आहे जे ताट आहे हे असं होतं, डाळ भात भाजी चपाती अळूवडे आणि पापड. हे बाप्पासाठी आता मी नैवेद्य दाखवते. हे तर तुम्ही बघितलंच असेल आधी माझा देवारा.
घरातलीच माणसं वैतागली तर मी यांच्यामध्ये जाऊन मी काय करू मग नंतर?
सो पहिले देवाला सर्व नैवेद्य दाखवून त्याच्यानंतर आम्ही सर्व काही जेवण वगैरे करतो.
सगळ्यांच्या मनात काळं आहे. काय समजा जरा देवाच्या भावना तरी समजा, माणसांच्या नाही समजा.
सो माझे व्हिडिओज तुम्हाला आवडतात की नाही नक्की कमेंट करून सांगा. जे मी व्लॉग्स बनवते ते तुम्हाला आवडतात का वगैरे वगैरे. बरेचसे व्लॉग आहेत जे माझे व्हिडिओज आहेत मी टाकलेले आहेत. बरेचशा म्हणजे कमेंट तर येतात, पण खूप जणांच्या अशा क्वेरीज असतात, तर तुम्ही त्याच्यामध्ये कमेंट करून विचारू शकता. सो आता जेवण वगैरे पूर्ण झालेलं आहे. आता मी घेतलेलं आहे डीप क्लिनिंग करायला, कारण सकाळपासून तेलकटच सगळं काही. सकाळी साबुदाण्याचे वडे बनवले होते, तर त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ I think नाही टाकला वाटतं, कारण त्याचा मी ऑलरेडी टाकलेला आहे व्हिडिओ. सो मी आता डीप क्लिनिंग करायला घेतलं आणि डीप क्लिनिंग केल्यानंतर जरा छान वाटतो किचन बघायला पण. सो आता पूर्ण साफसफाई करून घेते मी. तर ऑलमोस्ट आता रात्रीचे साडे अकरा वाजले असतील मला वाटते, साडे अकरा वाजलेत. आणि सकाळी जे उठते मी पाचला साडेपाचला, पाचचा टाईम आहे माझा, तर तेव्हापासून जे माझं काम चालूच असतं. मी दुपारी झोपते दोन तास, म्हणजे नसतं झोपायचं पण मला मी पुस्तक माझ्या तोंडावर असतं आणि मला एवढा झोप पेईंग येतो ना, म्हणजे खूप झोप येते, आपोआप झोपून जाते. मी खूप विचार करते की मी झोपणार नाही, पण सकाळी उठायचं, रात्री पण एवढं लेट, त्याच्यामुळे मला खूप जास्त झोप येते, म्हणजे आपोआपच झोपून जाते मी थकून. म्हणजे मी किती विचार करते मी नाही झोपणार दुपारी, पण ते सवय झाली दुपारी झोपायची ना, आता घरी आहे त्याच्यामुळे सो झोप लागतेच मला. रोज विचार करते मी आता स्टडी चालू केलं आहे तर रोज एक लेसन तरी कंप्लीट करेन, पण तसं काय होत नाही. एक पेजही वाचून होत नाही व्यवस्थित. तर वृद्धी मस्त झोपली आहे. साडे अकरा वाजून गेलेत. सो चला तर, माझा व्लॉग आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हा आमचा जैनेश, मी जोपर्यंत जागी तोपर्यंत फिरतच राहणार माझ्या पाठी. So bye.